तुमच्या समाजातील प्रतीमेबद्दल ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमची प्रतिमा, तुमची प्रतिष्ठा यावर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची प्रतिमा ही तुमची ऊर्जा असते. त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची प्रतिमा अशी ठेवा की लोक तुमची थट्टा उडवताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली प्रतिमा 4 गोष्टींवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्यावरून आणि तुमच्या कामावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसा कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देतं, म्हणून कोणतेच असे काम करू नका जेणेकरून तुमची प्रतिमा खराब होईल.